अहिल्यानगर सायबरची शॉकिंग कारवाई, डिजिटल अरेस्ट टोळी पकडली, आठ लाख ऐंशी हजार रुपयांची फसवणूक उघड. अहिल्यानगरमध्ये डिजिटल अरेस्टच्या नावाखाली आठ लाख ऐंशी हजारांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. सायबर पोलीस स्टेशनच्या धडाकेबाज कारवाईत या रॅकेटमधील तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. चोवीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान फिर्यादी संदीप कुलथे यांना वेगवेगळ्या नंबरवरून कॉल आणि व्हिडिओ कॉलवर धमक्या देत तुमच्यावर मनी लॉन्ड्रिंग आणि आयडेंटिटी थेफ्ट केस आहे, डिजिटल अटक करत आहोत असे सांगत त्यांची फसवणूक करण्यात आली. प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबरचे पोलीस निरीक्षक सागर ढिकले आणि त्यांच्या पथकाने तांत्रिक तपास सुरू केला. कौशल्यपूर्ण तपासानंतर आरोपी विजय रंगनाथ चेमटे, अभिजित अजिनाथ गीते आणि अक्षय संजय तांबे यांना पुणे आणि अहिल्यानगरहून ताब्यात घेण्यात आले. सर्व आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून न्यायालयाने एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. या टोळीमुळे आणखी अनेक डिजिटल फसवणुका उघडकीस येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सायबर पोलिसांचे आवाहन, अनोळखी call, video call, link, O T P किंवा थ्रेट मेसेजेसवर विश्वास ठेवू नका. फसवणूक झाल्यास तात्काळ एक नऊ तीन शून्य किंवा एक नऊ चार पाचवर संपर्क साधा. अहिल्यानगर सायबर पोलिसांची ही कारवाई पुन्हा एकदा दाखवते, सायबर गुन्हेगारांचा पर्दाफाश होणारच आणि कडक कारवाई टाळता येणार नाही. Star India one साठी जाकीर शेख, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.